प्रजासत्ताक दिनी कडोमपाचे गुणी सफाई कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान. कल्याण डोंबिवली मनपा प्रशासनाचा सव्वीस जानेवारी रोजी सालाबाद प्रमाणे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार गुणी सफाई कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह मनपायुक्त अधिकारी यांच्या शुभ हस्ते सफाई कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन त्यांचा गौरव करून विशेष सन्मान करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनी मनपा शहर अभियंता अनिता परदेशीसह मनपा उपायुक्त, मनपा सहाय्यक आयुक्त, अभियंता, अधिकारी आणि मनपा कर्मचारी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले होते. पाहूया Janalay Express Live twenty four न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
उपस्थित राहून
बालीमध्ये राहा, व्यवस्थित व्यवस्थित बालीम. चला एम एस.
Audio Jungle.